ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
वडोलगाव पुलाकडे जाणाऱ्या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली असून या रस्त्यामुळे नागरिकांना, विशेषतः शाळकरी मुलांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. शाळा सुरू असताना स्थानिक नागरिकांनी वारंवार पाठपुरावा करूनही प्रशासनाने केवळ आश्वासनं दिली. त्यावेळी संबंधित अधिकारी वर्गाने शाळेला सुट्टी लागल्यावर रस्त्याचं काम सुरू करण्यात येईल असं सांगितलं होतं. मात्र सध्या शाळांना सुट्टी लागूनही रस्त्याचं काम सुरू करण्यात आलेलं नाहीये. त्यामुळे नाराज झालेल्या टीओकेचे पदाधिकारी शिवाजी रगडे आणि गजानन शेळके यांनी पालिका प्रशासनाला आंदोलनाचा इशारा दिला होता. परंतु प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई न झाल्यामुळं अखेर शिवाजी रगडे यांनी मंगळवारी गुलराज टॉवर येथील चौकात स्थानिक नागरिकांसह उपोषण सुरू केलंय. या उपोषणामुळे स्थानिकांमध्ये प्रशासनाविरोधात तीव्र नाराजी असून लवकरात लवकर रस्त्याचं काम सुरू न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशाराही देण्यात आलाय.
आज आम्ही वडळगाव पुलासमोरील जो रस्ता आहे, जो वडळगावाला जोडणारा रस्ता आहे, त्या रस्त्याचं काम दोन वर्षापूर्वी सुरू झालं होतं. ठेकेदाराने महानगरपालिकेने टेंडरिंग करून ठेकेदाराने दोन वर्षापूर्वी तो रोड तोडला होता. शोकांतिका ही ही आहे का त्या वडळगावच्या पुलासाठी देखील आम्हाला इथे उपोषण करावं लागलं आणि उपोषण करूनही काम न झालं तर आम्हाला माननीय उच्च न्यायालयात जावं लागलं आणि उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार त्या वडळगाव पुलाचं काम झालेलं आहे. त्याच्या समोरील रस्त्यासाठी देखील दोन वर्षापासून आम्ही पाठपुरावा करत आहोत आणि आज शेवटी आम्हाला उपोषणाला बसावं लागलेलं आहे आणि हे उपोषण बेमुद्दत चालणार आहे. आता आम्हाला लेखी आश्वासनं नको आहे. यापूर्वी आम्हाला खूप लेखी आश्वासनं दिले. शाळा चालू व्हायला फक्त दहा पंधरा दिवस राहिलेले आहेत. जोपर्यंत प्रत्यक्ष काम सुरू होत नाही तोपर्यंत हे बेमुद्दत उपोषण गजानन शेळके साहेब, फिरोज खान साहेब, मी, आम्ही हे आमरण उपोषण करणार आहोत. याची मागणी अशी आहे की ते वडळगाव पुलासमोरील जो रस्ता होता त्याच्या रुंदीवरून ग्रामस्थ आणि प्रशासनामध्ये विवाद झाला होता. कारण गावकऱ्यांची अशी मागणी होती की जेवढा पूल आहे तेवढा कमीत कमी रस्ता असावा, परंतु तत्कालीन आयुक्त अजित शेख व गावकरी यांच्या मध्यस्थीने व अंडरस्टँडिंगने ती मार्किंग देण्यात आली होती व त्या मार्किंगनुसार काही बांधकामं तोडली होती. काही लोकप्रतिनिधींचे काही नातेवाईक म्हणा, मित्र म्हणा, ते असल्या कारणाने त्यांना थोडासा सपोर्ट देऊन दोन फुटाचा काही डिफरन्स होता आणि त्या डिस्प्यूटमुळे हा रस्ता प्रलंबित राहिला. याच्यावर वारंवार निवेदनं दिले, मागण्या केल्या, सर्व केलं, परंतु प्रत्यक्षात काही तोडगा निघाला नाही. आता शाळा सुरू व्हायला दहा पंधरा दिवस राहिलेले आहे. त्या व सेंट जोसेफ शाळेमध्ये कमीत कमी मला वाटतं दोन हजारच्या आसपास विद्यार्थी शिकतायत. वडळ गावामध्ये दोन ते तीन हजार लोकसंख्या आहे आणि तो एकमेव रस्ता आहे. तो रस्ता खराब असल्यामुळे पावसाळ्यामध्ये तिथून चालणं मुश्किल होतं. जेव्हा शाळा सुटते किंवा भरते, हजारोच्या संख्येने, शेकडोच्या संख्येने जेव्हा विद्यार्थी ये जा करतात तर रस्त्यामध्ये दुर्घटना घडण्याची दाट शक्यता असते.
म्हणून आम्ही प्रशासनाला मध्यमार्ग काढण्याची सूचना केली होती. मध्य इकडनं जर दोन फुटाचा डिस्टन्स आहे, डिफरन्स आहे, जर या बाजूनं दोन फुटाची नाली आहे, जर त्या नाली जी अनयुज्ड आहे ते जर डिमॉलिशन केलं तर मला असं वाटतं की हा मार्ग निघेल आणि आम्हाला आम्ही सर्वांच्या मध्यस्थीने तो मार्ग निघाला होता. परंतु धक्कादायक घटना तेव्हा समोर आली की ठेकेदाराने ते काम पूर्ण व्हायच्या अगोदरच आपलं बिलिंग केलं व प्रशासन व ठेकेदार यांच्या मिलीभगतीने ते बिल देखील अदा झालेलं आहे. आता ठेकेदाराने हात वरती केलेत की आम्ही बिल पेमेंट केलेलं आहे आणि काम करणं हे आता माझ्या हातात नाही. आम्ही आयुक्त मॅडमला भेटलो, आयुक्त मॅडमने एकदम सक्त प्रतिक्रिया दिली, एक तर इंजिनियरला सस्पेंड करा किंवा त्या ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करा, नाहीतर हे काम चालू करा, अशा सूचना दिल्या होत्या. परंतु मंगळवारचे शेवटचा दिवस होता, मंगळवारी संध्याकाळपर्यंत काम सुरू झालं नाही. त्यामुळे शेळके साहेब, फिरोज खान व मी, आमचे सर्व सहकारी इथे उपोषणाला बसलेलो आहोत आणि प्रशासनाला आम्ही आवाहन करतोय की जोपर्यंत प्रत्यक्ष काम सुरू होत नाही आम्ही मागे हटणार नाही. मी वडळगावमधील सर्व नागरिकांना आवाहन करतो, वडळगावमधून इथून केने साहेब, शरद मात्रेजी हे दोघं देखील इथं बसले आंदोलनाला बसलेले आहेत. मी ग्रामस्थांना विनंती करतो की आपण सर्वांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हा आणि जोपर्यंत पुला रस्त्याचं काम सुरू होत नाही आम्ही मागे हटणार नाही. सेंट जोसेफ शाळेमध्ये जे विद्यार्थी शिकतायत त्याच्यामध्ये जास्तीत जास्त विद्यार्थी या पॅनल नंबर बारामधले आहेत व काही शहरात शहरातील देखील विद्यार्थी आहेत. मी सर्व पालकांना, विद्यार्थ्यांना व सर्वांना आवाहन करतो की आपण या या आंदोलनामध्ये सहभागी व्हा आणि आता हे आंदोलन हे आता मागे हटणार नाही जोपर्यंत प्रत्यक्षात काम सुरू होणार नाही. या भ्रष्टाचारी, या निद्रावस्थेत झोपलेल्या प्रशासनाला जागे करण्याचा हा एक संविधानिक मार्ग आहे आणि तो संविधानिक मार्ग आम्ही अंमलात आणलेला आहे. आणि मी अजूनही सांगू इच्छितो की जर हे बेमुदत उपोषण संपायच्या अगोदर काम सुरू झालं नाही आणि त्याच्यानंतरही काही लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न निर्माण झाला तर मी म्हणतोय याला पूर्णपणे उल्हासनगर महानगरपालिका प्रशासन जबाबदार राहील याची त्यांनी नोंद घ्यावी.
दुख के साथ ये बातें बतानी पड़ रही है कि करोड़ों का मलाई अधिकारी और ठेकेदार मिलकर खा गए. करोड़ों रुपया पास होने के बावजूद भी आप जाके देखोगे तो वडोली गांव के अंदर लगभग सौ फुट के रोड जो है वो बनाए नहीं है और बिल उसका पास होकर अधिकारी और ठेकेदार मलाई खा चुके हैं. आप देखोगे तो उस रास्ते पे आने जाने वाले हजारों बच्चे, हजारों वहाँ के नागरिक त्रस्त है. आए दिन हम लोग महानगर पालिका में जाकर ये सारे लेटर भी दिया, उन कमिश्नर मैडम को, अधिकारियों को विनंती भी किया, उन लोगों को लाकर यहाँ साइड भी दिखाया, लेकिन दो साल होने के बावजूद भी काम यहाँ पर हुआ नहीं. काम तो नहीं हुआ वो अलग विषय है. आप देखोगे तो जो पैसे पास हुए थे वो काम के लिए काम नहीं हुआ और पैसे भी पास हो चुके हैं. तो आखिर हम करे तो करे क्या? आखिरी हमारा रास्ता यही था कि भाई भूख हड़ताल.
भूख हड़ताल पर बैठने के बावजूद भी अब देखते हैं कि महानगर पालिका जागती है या सोई रहती है, अधिकारी जागते हैं या सोए रहते हैं। अगर वो सोए रहते हैं तब भी जगाने का काम हम उनको करेंगे। जब तक वो काम शुरू नहीं होगा, वहाँ जेसीबी नहीं लगेगी, काम शुरुआत नहीं होगा, तब तक हम लोग यहाँ से उठने वाले नहीं है। फिर ये आंदोलन, ये आमरण अनशन, वो चाहे दो दिन रहे, चार दिन रहे, दस दिन रहे या महीना भर रहे, ये अनशन यूं ही चलते रहेगा जब तक वहाँ काम शुरू नहीं होगा। तो यही विनंती है आपके चैनल के माध्यम से महानगर पालिका कमिश्नर मैडम को कि आप इसके अंदर संज्ञान ले और आप जल्द से जल्द इसका काम शुरू कराएं, ताकि आने जाने वाले जो नागरिक है, जो यहाँ के विद्यार्थी है, पंद्रह जून से स्कूल शुरू होगा, उन विद्यार्थियों को तकलीफ ना हो। आप देखोगे तो कितने बुजुर्ग, कितने गाड़ी वाले बेचारे आने जाने वाले लोग वहाँ पर गिर चुके, कई लोगों के साथ एक्सीडेंट भी हो चुका है वो सौ फुट के रोड के वजह से। आखिर ये कब तक सोए रहेंगे, कब तक आम जनता, आम नागरिक, स्कूल के आने जाने वाले बच्चे और हमारे गांव के लोग कब तक ये परेशान रहेंगे? सारी सारे चीज़ों का मसला हल हो चुका है। जो दो फुट का मसला था उस वो विषय में भी उनको रास्ता हल निकाल के दिया गया कि भाई नहीं, अगर डिमोलिशन करना है तो बाजू में जो गटर है आप वो गटर तोड़कर दो फुट का रास्ता और चौड़ा कीजिए ताकि कोई आने जाने वालों को परेशानी ना हो। लेकिन ये महानगर पालिका जाग ही नहीं रही है। ये मजबूरन आज हम लोगों को भूख हड़ताल पर बैठना पड़ा। तो हम लोग जब तक वो काम पूरा नहीं होगा, काम शुरू नहीं होगा, तब तक हम लोग यहाँ से उठने वाले नहीं है। और हम लोगों के जान माल को कुछ नुकसान होता है तो उसके जवाबदार महानगर पालिका खुद होगी। ये आपसे विनंती है।
वडलगाव वडलगाव के रास्ते के लिए दो साल से तोरणे ताई शिवाजी रगड़े ये पत्र व्यवहार कर रहे हैं कारपोरेशन को, पर कारपोरेशन को कोई लेना देना नहीं है, उधर कुछ नहीं। वडलगांव एक ऐसा रास्ता है कि उधर से एम I D C में, अंबरनाथ एम I D C में जाने वाले लोग हैं, उधर गांव वाले को एक ही रास्ता है आने जाने के लिए, उल्हासनगर लेके आने के लिए। और, और स्कूल है, सेंट जोसेफ स्कूल है, उधर ही हज़ारों बच्चे पढ़ते हैं। और आने जाने को गाड़ी यहाँ है, टैक्सी रिक्शा वाले, मोटरसाइकिल वाले, जब भी स्कूल छूटता है उधर बहुत ट्रैफिक हो जाती है। ट्रैफिक के वजह से उधर बच्चे लोग गिरते हैं और बहुत सारे एक्सीडेंट भी हो गए हैं। और इसीलिए वो गांव का रोड का काम जल्दी से जल्दी होना चाहिए था, लेकिन प्रशासन के उदासीन के लिए उन्होंने आज तक वो दुर्लक्ष्य किया है। और शहर में शहर में अच्छे रोड तोड़े जाते हैं, जो बनेले रोड है वो कुछ ना कुछ कारण से टूट जाते हैं, लेकिन जो खराब है वो रास्ता बनाने को महानगर पालिका को जागे नहीं होती है। और वो गांव वाले को ऐसा परेशानी है कि वो जाने आने के लिए बोलेंगे तो कुछ राशन पानी लेके गाड़ी लेके जाते हैं तो वो गाड़ी स्लिप हो जाती है तो भी गिर जाते हैं। इसके लिए एक्सीडेंट होता है, इसके लिए जवाबदार कौन है?
महानगर पालिका जवाबदार है. उन्होंने ये काम जल्दी से जल्दी होते तो आज उपोषण के लिए बैठने की जरूरत नहीं पड़ती थी. इसी कारण आज हम लोग अमोरशन उपोषण के लिए बैठे हैं. जब तक वो गांव का रोड नहीं होएगा तब तक ऐसे हम उठेंगे नहीं है.
मी प्रकाश म्हात्रे, वडोलगाव रहिवासी, स्थानिक रहिवासी. आज गेल्या दोन वर्षापासून पहिली समस्या ब्रिज, वडोलगाव आणि उल्हासनगर शहराला जोडणारा ब्रिज होता, तो ब्रिज त्यावेळी तुटला. त्यावेळी पण गावकऱ्यांना अशाच प्रकारचं आंदोलन, उपोषण, मोर्चा अशा अनेक समस्यांना तोंड देऊन कसे तरी आपले शिवाजी रगडे साहेब, शेलके साहेब, गावकरी तसेच फिरोजभाई खान यांनी वेळोवेळी लढा देऊन देऊन ते आमचं ब्रिज जी गैरसोय होती फार मोठी, ती थोडीशी त्यावेळी दूर केली. पुन्हा आमच्या वाट्याला तेच आलं. आता थोडासा तुकडा ब्रिजचा राहिलेला आहे, पूर्ण रोड बनला आहे. कुठंतरी याच्यामध्ये राजकारण होऊन ती कटिंग व्यवस्थित झाली नाही. त्या कटिंगसाठी लढा देता देता पूर्ण एक दोन वर्षे गेले, पण ते काम काही झालं नाही. शेवटी त्यांनी छडा लावला की हे काम का होत नाही, तर मला वाटतं त्यांना असं निदर्शन आलं की या रोडचं बिलसुद्धा ते काढून झालेलं आहे. आणि त्यावेळी मात्र संताप त्यांचा तो राग आहे, गावकऱ्यांचा राग आहे, आमचे सहकारी सगळे जे आहे या ठिकाणी उपोषण त्यांचा राग आहे, तो अनावर होऊन शेवटी प्रशासन म्हणजे यू एम सी कोणत्याही प्रकारचा थारा लावून देत नाही आहे, म्हणून त्यांनी हा मार्ग अवलंबलेला आहे आम्ही लोकांनी. आता तिथं हे मार्ग एवढे अवलंबायची गरज का लागली, तर त्या रस्त्याची प्रत्यक्ष यू एम सीचे काही अधिकारी आहेत, त्यांनी येऊन या ठिकाणी पाहणी करावी की दररोज तिथे दोन चार अपघात हे ठरलेले आहेत. पण एखाद्या वेळेस शाळा अजून चालू झाली, शाळा जर चालू झाली तर मात्र तिथे रहदारी खूप होणार आहे आणि लहान मुलांचे आईवडील पालक या ठिकाणी कधी कधी सगळेच लोक रिक्षा किंवा फोर व्हीलरने आणत नाही, मुलांना पाठवत नाही, तर काही स्वतः बाईकने वगैरे घेऊन येतात आणि ते मुलं वगैरे पडत असतात तिथं. आता पावसाचे दिवस आहेत, त्या ठिकाणी जर का ते पडले आणि जर अनर्थ एक मोठा घडला तर त्याला जबाबदार कोण? प्रशासन. ज्या अधिकाऱ्यांनी बिल काढले, ज्या ठेकेदाराचं कोणतंही काम न पूर्ण करता ज्यांनी तो बिल काढलंय त्याचं, तो जबाबदार आहे का? जर का कोणाचा मृत्यू झाला तर त्याला जबाबदार तो ठेकेदार असेल, ज्या अधिकाऱ्याने बिल काढलंय तो अधिकारी असेल किंवा यू एम सी प्रशासन असेल, यांनी कोणीतरी हमी घ्यावा की वडोल गावात कोणताही मृत्यू झाला कोणाचा त्या रस्त्यामुळे तर ती सर्वस्वी जबाबदारी आमची आहे, असं त्यांनी लेखी द्यावा. मग मरू द्या किती मरायचे तेवढे, परंतु आम्हाला कुठेतरी वाटतं की आमचा गावकऱ्यांचा तिथे जाणारा अंबरनाथला सुद्धा तो रस्ता जोडला जातो, दिवसभरात खूप सारी रहदारी असते आणि अशा वेळी जर कोणत्याही प्रकारचं प्रशासनाला जर त्याचं सोयीसुतक नसेल, जाग येत नसेल तर आम्हा गावकऱ्यांची पहिली स्टेप उचलली आहे. कारण पत्रव्यवहार करून आमचे लीडर सगळे थकलेले आहेत आणि त्या थकलेल्या लीडरांना आम्ही गावकऱ्यांनी सर्वांनी आता सांगितले, तुम्ही जे पाऊल उचलाल तुमच्या पाठीशी ठाम आहे आम्ही, कारण आम्ही पडून मरण्यापेक्षा लढा देऊन मारायची आमची तयारी आम्ही ठेवलेली आहे. तरी सर्व गावकऱ्यांनी <clears throat> आम्ही सविताताई तोरणे, गजानन शेलके साहेब, तसेच फिरोजभाई खान आणि आमचे लढवया शूरवीर शिवाजी रगडे साहेब, ते आमचे या ठिकाणी <clears throat> आधारस्तंभ आहेत. वेळोवेळी गावावर संकट, मग तो रात्रीचा असो, दिवसाचा असो, उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, सदैव तत्पर असणारे शिवाजी रगडे साहेब त्यांच्या पाठीशी अहोरात्र आता आम्ही सुद्धा ठरवलेले की त्यांनी ठेकाच घेतलाय का, प्रत्येक वेळेला गावावर समस्या आली की शिवाजी रगडेच, दुसरं कोण दिसतच नाही, आम्हाला पण नाही, आणि ते पण बिचारे धावून येतात. पण आता आम्ही ठरवले की ते कोणी पडून मरण्यापेक्षा, मोठा अपघात होण्यापेक्षा, त्यापेक्षा आम्ही आता आम्ही लढून मरणार आहे. भले काय व्हायचं ते होईल, फक्त आदेशाची वाट बघतोय आम्ही की तुम्ही चला मोर्चा काढा. ज्यांनी बिल काढले काम नाही पूर्ण होतात त्याच्यावर पण मोर्चा काढू, त्याला सस्पेन्सची ऑर्डर काढायला पाहिजे. त्याचबरोबर या ठिकाणी ज्यांनी बिल पास केलं, जो ठेकेदार ज्या ज्यांनी ठेका घेतलाय त्याला ब्लॅकलिस्ट टाकायची मागणी केली पाहिजे आणि यू एम सीला सुद्धा यामध्ये जबाब धरून पाठी बनवलं पाहिजे. आम्हालाही थोडी थोडी आता अक्कल यायला लागलेली आहे. कोणत्याही प्रकारचा आम्ही माघार घेणार नाही, हा आमचा सगळ्यांच्या वतीने मी शब्द देतो. मग जीव गेला तरी चालेल, कारण कारण या ठिकाणी प्रत्येक वेळी आमच्या वाट्याला, अरे आम्ही टॅक्स भरतो, आम्ही जे जे काय सर्व सुविधांचे आम्ही पालन करतो, पण प्रत्येक वेळेला आमच्या वाट्याला अशीच निराशा आलेली आहे, ते आता यापुढे खपवून घेतले जाणार नाही असं मी माझ्या वतीने मी जाहीर करतो, सगळ्या गावकऱ्यांच्या वतीने जाहीर करतो आणि माझे दोन शब्द मी इथेच संपवतो. जय हिंद.
Nikhil Chavan, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.